नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
साथीदाराचं नाव जरा सांगताय का? एक एक जण कोणीतरी येऊन नाव सांगून जावं मला पटका. त्याचे सहकारी असतील तर नाव सांगा.
लकी मोरे चांदवड.
लक्की मोरे चांदवड विरुद्ध
हो, शिवाय शिंदे वस्ताद यांचा पट्टा आणि शरद पाटील यांचा चिरंजीव असणारा पट्टा. हरहर व्यायामशाळेला सराव करणाऱ्या गावचा सुपुत्र अण्णा पाटील लढायला गेलाय. त्याच्या कुस्तीतून काय दाखवणार आहे? ओ बले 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 बच गयो. ही पैलवान काय दाखवत असतात? आपल्या गावची माती किती कसदार आणि पाडी किती दमदार हे त्यांच्या कुस्तीतून दाखवत असतात. आटक आणि काटक तब्येतीचा असणारा अण्णा पाटील, त्याच्याबरोबर लढणारा मोरी त्याच तोला मोलाचा. नाकाच्या शेंड्यापाशी जर ओलिंबा लावला तर पायाच्या घोटावर टेकल अशी तब्येत असलेली दोन पोरात. मोरे विरुद्ध पाटील अशी कुस्ती चालू झाली आहे. गावचा सुपुत्र, गेल्या 3 पिढ्यापासून घराण्याची परंपरा जपण्याचं काम करत असलेला अण्णा पाटील लढत आहे. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटे. शरद पाटील असतात, पैलवानाच्या घरी पैलवान जन्माला आला म्हणून म्हणतो शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटे. हा प्रसंग आपल्या शेतात येतात मंडळी. आपल्या परिसरातील नामांकित पैलवान शिवरे गावाचे, जे आता कासोद्या पोलीस स्टेशनला कार्यरत आहेत, सालाबादाप्रमाणे शिंदे पेंडगाव आखाड्याला आवर्जून भेट देणारे माननीय रामकृष्ण पाटील हे या ठिकाणी उपस्थित आहे. माननीय रामकृष्ण पाटील यांनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. RK Patil यांनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. माननीय सन्माननीय सुरेश मधुकर भदाणे, सरपंच अवधानचे यांचं आगमन होत आहे. सरपंच साहेब, आपण स्टेजकडे या. याचबरोबर विनोद लक्ष्मण वाघ यांचं आगमन होत.
यांचं सहर्षाचं स्वागत आहे. याचबरोबर प्रदीप सुखलाल पटेल, सामाजिक कार्यकर्ते, अवधानचे सामाजिक कार्यकर्ते यांचं आगमन होतंय. जरा स्टेजवरती या. आणि खऱ्या अर्थानं आता भैया साहेब सुद्धा रजा घेतात.
सुरेश मधुकर भदाने यांनी व्यासपीठावर यायचंय. या विठू आप्पा, या विठू आप्पा या.
सुरेश मधुकर भदाने, अवधानचे सरपंच, प्रदीप सुखलाल पटेल, अवधानचे सामाजिक कार्यकर्ते, याचबरोबर विनोद लक्ष्मण वाघ, अवधानकर मंडळी यांचंही सहर्ष असं स्वागत आहे. स्टेजवरती येऊन मानाचा सत्कार तेवढा स्वीकारून घ्या.
प्रदीप सुखलाल भदाने यांनी व्यासपीठावर यायचंय.
चक्कर गरगर.
यांचा सत्कार रवींद्र जगन्नाथ हिरे या.
अण्णाला ताबा घेतलेला मोरेचा. काही सुद्धा घडू शकतो. डोळ्याच्या तेवढ्या पापड्या मिटू नका.
अवधान येथील विनोद लक्ष्मण वाघ हे सुद्धा या आखाड्याला उपस्थित आहे. यांचा सत्कार धर्मा साधू पाटील.
वाघासारखी माणसं आल्या तो विनोद, वाघासारखी माणसं आल्या. खऱ्या अर्थानं मैदान आता भरभरून दिसायला लागलेला. आखाड्यात चार कुस्त्या चालू आहेत. चार कुस्त्यांना चार सतर्क पंच. पंचाचं लक्ष असू द्या. ओ पुढं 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 चालल्यात बरं का मंडळी. पुढं गेले, खाली बसली तर
आर.के. पाटील, आर.के. पाटील यांचा सत्कार शरद पैलवान.
एक रंगी भरवली आहे तिथंच. काही सुद्धा घडू शकतो. प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. हो. पंचाचा अखेरचा निर्णय. गावात कुस्ती मैदान म्हटलं तर एखादं बकरा कापता आलं असतं, एखाद्याला पाडता आलं असतं, परंतु पाटील घराण्यात कुस्तीला कलंक तो
पैलवान मंडळी, इथं गर्दी नका करू, तिकडे आखाड्यात जा.
कलंक तो कसला खट्टारी काटाच कुस्ती लावणार आणि पोरगा मोठा पैलवान घडवणार, हे शरद पटेल आणि त्यांच्या बंधूंनी ठरवलं आहे.
आपल्या परिसरातील नामांकित पैलवान जिबू पैलवान, जे दरवर्षी या पेंडगावच्या आखाड्याला आवर्जून भेट देतात, त्यांचं ग्रामस्थांच्या वतीने पुनश्च स्वागत करतो. जिबू पैलवान यांनी आखाड्यात यायचंय. जिबू पैलवान या.
मालेगावचे
जिबू पैलवान यांचा सत्कार रवी हरी भील, रवी हरी भील.
मालेगावचे तालीम पंजाबी वस्ताद या मैदानासाठी हजर झाले आहेत.
या पोलीस पाटील, पोलीस पाटील.
आयोजन समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. मालेगाव के तालिब पंजाबी वस्ताद, इनका आगमन हो चुका है. उनका कुश्ती कमेटी के तरफ से बहुत बहुत स्वागत है.
अवधानचे वाल्मिक किसन वाघ या ठिकाणी उपस्थित आहे. वाल्मिक किसन वाघ यांनी व्यासपीठावर यायचंय. त्यांचा सत्कार ईश्वर बाबाराव पाटील, ईश्वर पैलवान यांना मग.
तालिब पैलवान, तालिब पंजाबी वस्ताद यांचा सत्कार समारंभ कुस्ती कमिटीच्या वतीनं.
मालेगावचे नामांकित पैलवान सय्यद पंजाबी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी सुद्धा सत्कार स्वीकारायचा आहे. सय्यद पंजाबी.
सैफ अली पंजाबी यांचे पिताश्री असणारे तालिब पंजाबी वस्ताद यांचा सत्कार समारंभ आखाड्यावरती संपन्न होत आहे. आता इनाम वाढवत चला, जोडी वाढवत चला. आणि बहुत मोठे पैलवान या मैदानासाठी आलेले आहे. जबरदस्त तगडा मल्लयुद्ध आज घडणार आहे. कुस्त्या सोडण्याचं काम करणारी पंच आता जोड वाढवत चला. जोड आता वाढवत घ्या. भरपूर पळाले आहे.
आखाड्यात जास्त गर्दी करू नका. पंचमंडळी लक्ष द्या. गावातील स्वयंसेवक सुभाष आप्पा आटकर, फोन कानला नका लावू, खिशात ठेवा मंडळी बाबा.
बरोबर, सर्वांना मागे मागे या. तिकडे गौरी लोखंडीची कुस्ती मुली बरोबर चालू.
संदीप, रवींद्रदादा, सुभाष आप्पा, अरे दाबाना रे.
खऱ्या अर्थानं जळगाव जिल्हा
गावातील मंडळी योगेश पाटील, माजी चेअरमन संदीप पाटील, रवींद्रदादा, सुभाष आप्पा, आराज मंडळी दाबाना.
मालेगाव तालुका आला, नाशिक जिल्हा आला, चांदवड तालुका आला, कन्नड तालुका आला, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा, बीड.
या गेटच्या समोर एक उभं राहू नका. ऐकायला बरोबर तुम्हाला. चला. ओ पैलवान, ओ भाऊ, अरे सरका बाजूला. बॅगवाले भाऊ, पैलवान, हो बॅगवाले, याला सांग रे भाऊ, हात लाव रे याला.
ज्यांच्या कुस्त्या झाल्या असतील ते बसून घ्या, उगाच कोणीतरी पळू नका. एक जण फिरायला लागला की हजार जर पळतात कसो, जागेवरती बसा किरा. बस. ए सायगाव, ए माळी पैलवान इकडे, ए बाबा इकडे माझ्याकडे, सायगावच्या पैलवान जोडीदार इकडे माझ्याकडे. बक्षीस वितरण समितीच्या बाजूला बसलेली आहे म्हणून पैलवान तिकडे इनाम किती आहे? किती रुपयाच्या कुस्त्या झाल्या? पाटील दोन वाढवत घ्या. 2000 का? 2000 रुपये इनाम. नसीब असता माझ्याशी संपर्क करा.
आणि तिकडं पुन्हा एकदा गौरी लोखंडे विजय झालेली आहे. अण्णा पाटील आणि मोरेची कुस्ती बराच वेळ जरा चालू आहे. चांगली कुस्ती चालू आहे. न थांबता न थकता लढणारी पैलवान आहे. थांबणं त्यांच्या रक्तात आहे. अशी कुस्ती चालू आहे. वा, घर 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 कुस्त्या चालू आहे. डोळ्याचा पाडणं पिठत पडलेला आहे. आखाड्यात आता 6 कुस्त्या आहे. शरद पाटील वाजता. आमचा धोबी पछाड आला होता पहाडच्या पहाड. धोबी पछाड डावाचं प्रदर्शन कुस्तीतून झालेलं आहे. खऱ्या अर्थानं प्रेक्षकांची आता मन जिंकण्याचं काम या पैलवानानं चालू केलेलं आहे.
पाटील पैलवान आता जोर वाढवत चालत तेवढे आता चांगल्या प्रेक्षणीय कुस्त्या, बघण्यासारख्या कुस्त्या.
कुस्ती बराबरीत सुटलेली आहे.